श्री स्वामी समर्थ. नमस्कार, जय Maharashtra. Maharashtrian culture and food by Rajshri या आपल्या चॅनलमध्ये तुमचं मनापासून स्वागत आहे. सर्व मंगल मांगल्ये शिवे सर्वार्थ साधिके शरण्ये त्र्यंबके गौरी नारायणी नमोस्तुते. Margashirsha गुरुवार व्रताच्या तुम्हा सर्वांना मंगलमय शुभेच्छा. समृद्धी यावी सोनपावली, उधळण व्हावी सौख्याची, भाग्याचा सर्वोदय व्हावा, वर्षा व्हावी हर्षाची, इंद्रधनुष्याचे रंग फुलावेत, शुभेच्छा ही Margashirsha गुरुवार व्रताची. माते लक्ष्मीची कृपा तुमच्यावर सदैव राहो, तुमचे घर धनधान्याने भरलेले राहो. Margashirsha गुरुवारच्या खूप खूप शुभेच्छा. लक्ष्मीचा सहवास आपल्या घरी नित्य राहावा, नेहमी चांगल्या मार्गाने आपल्यास लक्ष्मी प्राप्त होवो, लक्ष्मीपूजनाचे भाग्य आपल्याला नेहमीच लाभो. घरची लक्ष्मी प्रसन्न तर सारे घर प्रसन्न. Margashirsha गुरुवारच्या तुम्हा सर्वांना पुन्हा एकदा मंगलमय शुभेच्छा. व्हिडिओ आवडला असेल तर प्लीज लाईक करा, शेअर करा आणि अजून चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर प्लीज सबस्क्राईब करा. पुन्हा भेटूया अशाच नवीन व्हिडिओसोबत, तोपर्यंत धन्यवाद.